आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. घटस्थापनेनंतर आजपासून पुढील नऊ दिवस राज्यासह देशभरात माता दुर्गेची आराधना केली जाणार आहे. कोल्हापुरातील अंबाबाई, तुळजापूरची भवानी, वणीची सप्तशृंगी, कारल्याची एकवीरा, मुंबईतील महालक्ष्मी आणि मुंबादेवी या सगळ्या परिसरात पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. नवरात्रोत्सवानिमित्त मंदिरांना आकर्षक सजावट देखील करण्यात आली. तर ही चार दृश्य आपण पाहतोय. कोल्हापूरची अंबाबाई, कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिराच्या परिसरातले हे दृश्य, Dharashiv मधून तुळजाभवानी अर्थात तुळजापूरची तुळजाभवानी, वणीची सप्तशृंगी आणि मुंबईतील मुंबादेवी अशा या चार ठिकाणची दृश्य आपण पाहतोय. आजपासून पुढे नऊ दिवस शक्तीची आराधना केली जाणार आणि त्यासाठी मोठा उत्साह भक्तांमध्ये पाहायला मिळतोय. मुंबईमधून मुंबादेवीच्या परिसरातून प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. धनंजय, काय नेमकं वातावरण आहे, कसा उत्साह भक्तांमध्ये पाहायला मिळतोय?
विक्रांत, आपण जर पाहिलं तर आज नवरात्रोत्सवाचा पहिला दिवस, घटस्थापना आणि मी सध्या मुंबादेवी परिसरात आहे, जी मुंबईची आराध्य देवी. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पहाटेपासूनच भाविकांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी जे आहे ते पहाटेपासून या ठिकाणी रांग लावलेली आपल्याला पाहायला मिळते. अर्थात आपण जर पाहिलं तर मुंबई, जसं मी म्हटलं की मुंबईची आराध्य देवी, ग्रामदेवी ही मुंबादेवी आहे आणि त्यामुळे मुंबईकर या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
हम्म
आणि आपण जर पाहिलं तर ही गर्दी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. भाविकांची मांदियाळी जी आहे ती सध्या मुंबादेवी परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
हो
मोठी रांग जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि ही अशी गर्दी आहे. आणि फक्त मुंबईकर नाही किंवा मुंबईतलेच लोक नाही तर भाविक नाही तर देशभरातून आणि जगभरातून लोक जे आहेत ते मुंबादेवीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि खास विक्रांत, आपण जर पाहिलं तर नवरात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी विशेष अशी व्यवस्था जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते.
हं.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मंडप जो आहे तो या मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये या ठिकाणी आपल्याला टाकण्यात आलेला पाहायला मिळतो. त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहे.
हो
मुंबई पोलीस जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी सज्ज असलेले पाहायला मिळतात. आणि मंदिर, संपूर्ण मंदिर परिसर जर आपण पाहिला विक्रांत, तो भक्तिमय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
अगदी खरं आहे धनंजय, जसं मुंबादेवीचा परिसर हा भक्तिमय झालाय तसंच तिकडे कोल्हापूरमध्ये अंबाबाई मंदिरात सुद्धा अशाच प्रकारचं भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय.
वातावरण जे आहे ते संपूर्ण भक्तिमय जे आहे ते या
तिकडून आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. शेखर, मुंबईतला उत्साह आम्ही पाहिला, कोल्हापुरात नेमकी काय परिस्थिती आहे, भक्तांच्या नेमक्या काय भावना आहेत आत्ताच्या?
विक्रांत, कोल्हापुरात देखील तोच उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय. त्याहून अधिक म्हणावं लागेल, कारण कोल्हापूरचा एक महत्त्वाचा उत्सवांपैकी एक नवरात्र उत्सव आहे, ज्या नवरात्र उत्सवात लाखोंच्या संख्येनं भाविक जे आहेत ते या आई अंबाबाईच्या दर्शनासाठी येत असतात.
अगदी.
आणि आजची ही पहिलाच दिवस आहे नवरात्र उत्सवाचा, पहिल्याच दिवशी जी गर्दी झालेली आपण पाहताय. संपूर्ण मंदिर परिसर जो आहे तो अक्षरशः भक्तांनी फुलून गेलाय. बाजूला जरी बघितलं तर त्या ठिकाणी विविध पूजापाठ जे आहेत ते सुरू आहेत. त्या ठिकाणी देखील विविध महिला ज्या आहेत त्या आज पिवळ्या रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या परिधान करून या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. आई अंबाबाईचं दर्शन अनेकांनी घेतलेलं आहे.
हम्म
पहाटेपासूनच खऱ्या अर्थानं गर्दी जी आहे ती मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर संपूर्ण मंदिर जे आहे ते कालपासूनच सजवण्यात आलेलं आहे. आकर्षक फुलं त्या ठिकाणी वापरलेली आहेत. जवळपास चार ते पाच ट्रक फुलं आणि फळांच्या माध्यमातून संपूर्ण मंदिर सजवण्यात आलेलं आहे.
हम्म
आज काही वेळापूर्वीच घटस्थापना या ठिकाणी झालेली आहे आणि त्यानंतर विधिवत पूजा जी आहे ती पार पडली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आपण बघताय या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये आता भाविक जे आहेत ते दर्शनासाठी दाखल झालेले आहेत. तोफेची सलामी जी आहे ती नऊ वाजता या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असं म्हटलं जातं. काही वेळात तोफेची देखील सलामी त्या ठिकाणी दिली जाईल. मात्र सध्या ही दृश्य पाहतोय, पहिल्याच दिवशी आई अंबाबाईच्या दर्शनाला विक्रांत संपूर्ण राज्यभरातून लोक जे आहेत ती दाखल झालेली आहेत. आज दुपारी जी आहे ती दोन वाजल्यानंतर अंबाबाईची अलंकारिक पूजा जी आहे ती घालण्यात येणार आहे आणि ती पाहण्यासाठी देखील विविध भागातून लोक जे आहेत ते येत असतात.
हम्म बर
कोणत्या रूपात आई अंबाबाई जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळणार, जे नऊ रूपं वेगवेगळी आपल्याला नऊ दिवसांमध्ये पाहायला मिळतात तीच नऊ रूपं पाहण्यासाठी मोठी गर्दी होत असते.
बर
आणि आज पहिल्याच दिवशी देखील एक मोठ्या भक्तिमय वातावरणात राज्यभर असू दे देशभरातून नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आलेच पाहायला मिळते. विक्रांत.
अगदी खरं आहे शेखर, धन्यवाद तुम्ही सविस्तर माहिती दिली त्यासाठी. तर पुढे जाऊया आपण संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरमध्ये कर्णपुरा मंदिरातून आमचे प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत जोडले गेलेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सुमित, मुंबई झाली, कोल्हापूर झाला, आता संभाजीनगरमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, भक्तांमध्ये नेमकं काय वातावरण आहे, काय भावना आहेत भक्तांमध्ये?
नक्कीच विक्रांत, छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्णपुरा येथील तुळजाभवानीच्या मंदिर दर्श मंदिराच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक भाविक या ठिकाणी दाखल होतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी यात्रेचे देखील आयोजन करण्यात आपण माझ्या पाठीमागे बघू शकता कशा प्रकारे यात्रेचे स्वरूप या ठिकाणी कर्णपुरा मंदिर परिसरात निर्माण झालेलं आहे आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल होत आहेत.
बर हम्म
चैतन्य आणि उत्साहाचं वातावरण नागरिकांमध्ये बघायला मिळत आहे. नवरात्र उत्सवात पहिल्या दिवसापासून कर्णपुरा यात्रेला उधाण आलेलं आहे आणि पहाटे तीन वाजेपासून कर्णपुरा मंदिरात नागरिक दर्शनासाठी दाखल होत आहेत.
हम्म
त्याचबरोबर आज सकाळची पहिली आरती अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते पार पडलेली आहे आणि तसेच नऊ दिवस अनवाणी राहून उपवास करणाऱ्या आणि देवीचे नियमित दर्शन घेण्यासाठी भक्तांची झुंबड या ठिकाणी उठताना आपल्याला पहाटेपासून बघायला मिळत आहे.
बर हा
विक्रांत, आणि तसेच दु-, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील, अ, अडीचशे ते तीनशे पोलीस कर्मचारी आणि सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे या ठिकाणी, अ, नजर ठेवून, अ, असणार आहेत. विक्रांत.
बरं सुमित, एकंदरीत वातावरण जे आहे ते लक्षात आलं. मोठ्या प्रमाणात भक्त जे आहेत ते देवीच्या चरणी लीन होण्यासाठी म्हणून कर्णपुरा मंदिरात सुद्धा पाहायला मिळत आहे. धन्यवाद तुम्ही माहिती दिली त्यासाठी. तर ही दृश्य आपण पाहतोय राज्यभरामधून वेगवेगळ्या मंदिरातली ही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरातील अंबाबाईचं दर्शन आपण घेतोय, तुळजापूरमधील तुळजा भवानीचं दर्शन आपण घेतोय, नागपूरच्या कोराडी मातेचं दर्शन घेतोय, संभाजीनगरमधील कर्णपुरा मंदिरातून आपण दृश्य पाहतोय, तर लोणावळ्यातील एकवीरा मातेचंही दर्शन आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर घेऊ शकतोय आणि नाशिकमधील सप्तशृंगी मातेचंही दर्शन हे आपल्याला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर घेता येत आहे. एकाच वेळी राज्यभरातील सहा सहा ठिकाणच्या महत्त्वाच्या मंदिरातील देवींचं दर्शन हे आपल्याला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर घेता येत आहे. खरं तर.